आई तुळजा भवानी तुला संघर्षाचं बळ देवो. आई तुळजा भवानी तुला संघर्षाचं बळ देवो. छत्रपतींच्या स्वराज्यासारखं पराक्रमाला फळ देवो. तुझ्या सामर्थ्याने गुंग व्हावी भल्या भल्यांची मती. तुझ्या सामर्थ्याने गुंग व्हावी भल्या भल्यांची मती. काळानेही गावी तुझ्या कर्तृत्वाची महती. तुझ्या जन्मदिनी याच शिवशुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शिवसेना उपजिल्हा प्रमुख अक्षय महादेव बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक क्षत्रिय तालीम गुरुमारुती देवस्थान आणि सिद्धी गणपती मित्र मंडळ. सोलापूरमध्ये प्रसिद्ध असलेल्या थोरला मंगळवेढा तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेमध्ये नूतन अध्यक्षपदी सुजित खुर्दे यांची निवड करण्यात आली. मंडळाचे आधारस्तंभ तथा शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कुशल संघटक संकेत भाऊ पिसे व मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक संपन्न झाली. यामध्ये विविध विषयावर चर्चा करण्यात आली असून नूतन पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकारी पुढीलप्रमाणे: सुजित खुर्द अध्यक्ष, नागेश दहीहंडे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष परमजीत कदम, योगेश चोपडे सचिव, ओंकार शुक्ला खजिनदार, समीर मुजावर, कुणाल दीक्षित मिरवणूक प्रमुख म्हणून विशाल चव्हाण, पूजा प्रमुख म्हणून सचिन काळे व महेश गायकवाड यांची, तर प्रसिद्धी प्रमुख म्हणून अमोल मिस्किन व विशाल चंदेले यांची निवड करण्यात आली. यावेळी बोलताना अमोल बापू शिंदे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत यंदाचा गणेशोत्सव शांततेत, उत्साहात व मोठ्या जल्लोषात पार पाडावायचा आहे, तरी सर्वांनी मोठ्या आनंदाने व उत्साहाने यात सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं.
की आपण नवीन येऊन नवीन येऊन म्हणण्यापेक्षा मंडळात आल्यानंतर जो उत्साह आहे आपला, त्या उत्साहाच्या भरामध्ये आपल्या हातून मंडळाची काही शिस्त तुटते का आणि आपल्यामुळं आपल्या वडीलधारी मंडळी ज्या लोकांनी हे मंडळ चालवलंय त्यांचा अनादर होतोय का, त्यांचा कुठेतरी अपमान होतोय का, त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीनं आपण वागतोय का, ही जबाबदारी युवकांची आहे. आज जरी बरेचसे मंडळी असतील, कोण पैसे कमवत जरी नसले, पण हे उदाहरण सांगण्याचं की आज ते कामात जरी नसले, वयाने मोठे असले, त्यांचा आदर असणं हे मंडळात खूप महत्वाचं आहे. नाहीतर चलती गाडी आहे म्हणून त्याच्या मागे जायचं आणि बाकीच्यांकडे दुर्लक्ष व्हायचं असं मुळीच चालणार नाही. मंडळात जो जुना माणूस आहे ते सगळ्यात पहिला राहील अशा पद्धतीनं मंडळात आपल्याला काम करायचं.
नवीन येणाऱ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. सगळे नवीन आज तुम्ही बघत असाल, सुरुवात महाराज असताना आम्हाला आठवत आहे सातशे आठशे आपण ड्रेस शिवायचं. जसं मी संकेत बोला हजार बाराशे, गेल्या वर्षी आपण बारा बाराशे पंधराशे लोकांना ड्रेस शिवले. स्पर्धा खूप जास्त ड्रेस शिवले, आजूच्या बाजूच्या मंडळांनी किती शिवले, आम्ही त्यापेक्षा जास्त शिवले, ह्याच्याशी नाहीच आहे. किती गर्दी आहे ह्याच्यापेक्षा दर्दी माणसं किती आहेत, जे शिस्त पाळून मंडळाच्या जो माणूस अण्णा महाराजांचा फोटो छातीवर लावून हा गणेशोत्सव साजरा करण्याचं पावित्र्याने इच्छा ठेवताय, तोच मंडळाचा खरा कार्यकर्ता असं मी समजतो. हे सांगण्याचं कारण काय, तर आजूबाजूला काय चाललंय सोशल मीडिया बाकीच्या गोष्टीत आपल्याला स्पर्धा कुणाशीच करायची नाही. आजूबाजूला आपल्याकडे पाणीस सारखं आपलं जवळच मंडळ आहे, पत्रा तालीम आहे, समर्थ मंडळ आहे, इकडे लोणार गल्लीत वेगळं मंडळ आहे, आजूबाजूला सगळी मंडळ आहेत. या मंडळात कुणाशीही आपली ईर्ष्या नाही आहे, कुणाच्याही मंडळाच्या विरोधात थोरला मंगळवेढा तालीम मंडळ काम करत नाही. तर आपण सगळ्यांना घेऊन जाण्यासाठी त्यांच्यात एकोपा कसा आणता येईल याच्यासाठी काम करणारं मंडळ आहे, हे सगळ्यात असलं पाहिजे. काय व्हायला लागलंय की त्यांच्या काहीतरी रील पडलं म्हणून आपलं रील तयार करून टाकायचं. आपलं आपलं कुणाशी नाही आहे, आपला फक्त एकच नेता गणपती बाप्पा आणि त्यांनीच मेन आपला आहे, त्याचं गुणगान गा. दुसऱ्याला काहीतरी दाखवण्यासाठी आपण गणेशोत्सव साजरा करत नाही, कारण आपणच नाही संपूर्ण महाराष्ट्रात असलेली जी काही लोक आहेत, गणेशोत्सव हा कुणाला दाखवण्यासाठी नाही आहे, तर आपला भक्तिभावाचा सण आहे. आपण घरात दिवाळी दसरा कशा पद्धतीने करतो तसा गणेशोत्सव अतिशय भक्तिभावाने झाला पाहिजे.
याप्रसंगी मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.